अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच गुढीपाडवा आलेला आहे, तर गुढीपाडव्यानिमित्त आपण काय काय करू शकतो, कोणते तोडगे करू शकतो. बघा, प्रत्येक जण भरपूर सेवा करत आहे. आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन देखील आलेला आहे, त्यानिमित्त सेवा चालू आहेत किंवा प्रत्येकाच्या घरात काही ना काही तर प्रॉब्लेम सुरू असतात. बघा, त्याचसोबत आपण गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा करायचा किंवा जे प्रॉब्लेम सुरू आहेत घरामध्ये प्रत्येकाच्या, त्यावरती काहीतरी तोडगा कशा पद्धतीने आणायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे व आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बघा, गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, त्याच प्रकारे मराठी नवे वर्षाचा पहिला दिवस असं मानलं जातं. त्यामुळे गुढीपाडवा हा एकदम धूमधडाक्यात आपण साजरा करत असतो. त्या दिवशी आपण गोडधोड करतो. प्रत्येकाची गुढीपाडवा साजरा करण्याची पद्धत वेगळी असते. बघा, आता माझं विचाराल तर मी बघा गुढी शक्यतो लवकरात लवकर, जितक्या लवकर उभारता येईल तितक्या लवकर उभारण्याचा मी पण प्रयत्न करते. म्हणजे कधी कधी बघा 8:30 ते 9च्या अगोदर, जास्तीत जास्त 9च्या अगोदर, 9च्या पुढे जाऊ देतच नाही. 9च्या अगोदर कधीही गुढी उभारण्याचा प्रयत्न करा. मीही तसंच करते. जेवढ्या लवकर गुढी उभाराल तेवढं चांगलं असतं. बघा, कधीही गुढी उभारताना सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून अर्थात पुरणपोळी वगैरे करतोच आपण. गोड नैवेद्य म्हणजे त्या दिवशी पुरणपोळी असतो, कारण हा आपला महाराष्ट्रीयन सण आहे. त्यावेळेस बघा आपण पोळ्या तर करतोच, पण गुढी उभारण्या अगोदर डायरेक्ट आपण गुढी कधीच उभारायची नाही. गुढी उभारण्या अगोदर अगोदर देवपूजा करायची, कारण तो मान पहिला आपला देवांचा आहे. अगोदर देवपूजा करायची आहे, यथाशक्ती यथाभक्ती व्यवस्थित देवपूजा करायची आहे. पंचोपचार देवपूजा झाल्यानंतर बघा नंतर मग गुढी उभारण्यासाठी घ्यायची आहे. आता गुढी उभारण्यासाठी बघा प्रत्येक वर्षी नवीन साडी असतेच, पण एखाद्या वेळेस नसेल तर काहीतरी मॅनेज करते मी थोडंसं तरी. नवीन साडी गुढीला नेसवायची, नंतर तांब्याचा तांब्या असतो तो उलटा लावायचा आहे, त्याच्यावरती स्वास्तिक, एकीकडे स्वास्तिक व एकीकडे ओम काढायचं. नंतर साखरेची जी माळ मिळते ती घालायची, हार घालायचा, नंतर लिंबाची पानं बांधायची. लिंबाची पानं बांधणं अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, आपण त्या दिवशी प्रसाद म्हणून डाळ, चण्याची डाळ व लिंब व थोडासा गूळ असा आपण प्रसाद म्हणून देत असतो, कारण थोडासा कडवटपणा व थोडासा गोडवा, जो आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, जे निगेटिव्ह थॉट्स आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, वाईट विचार आहेत, त्याचा नाश होऊन कडवटपणा निघून जाऊन गोडवा निर्माण व्हावा असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे आवर्जून थोडंसं तरी खायचं असते. कडू लागतं मान्य आहे, पण त्याच्यासोबत गोड देखील आपल्याला लागत असतं, त्यामुळे थोडंसं खायचं. नंतर बघा पूजा कशी करायची. आता अर्थात कधी कधी बघा बिल्डिंगमध्ये वगैरे आपल्याला व्यवस्थित गुढी उभारता येत नाही, म्हणजे बाहेर आता सिटीमध्ये, गावामध्ये व्यवस्थित उभारतात, पाट व्यवस्थित मांडायचा, पाटावरती स्वच्छ सुंदर छान नवीन कपडा अंथरायचा, त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं व त्याच्यावरती गुढी उभारायची. काठी जी काही काठीला तुम्ही गुढी करता ती व्यवस्थित तिथे सेंटरला ठेवायची. गुढी व्यवस्थित बांधून घ्यायची, व्यवस्थित उभारायची. नंतर 2 खाऊची पाने म्हणजे नागवेलीची पाने 2 घ्यायची, त्याच्यावरती थोडेसे अक्षता व एक सुपारी पुजायची. नंतर मग जो काही पूजा आहे धूप दीप अगरबत्ती अशा प्रकारे दाखवते मी व नंतर मी नैवेद्य दाखवत असते. नैवेद्य कधीही 12च्या आतमध्ये दाखवायचा, 12च्या नंतर नैवेद्य दाखवायला जाऊ नका. अशा प्रकारे छोटीशी पूजा असते ती लवकरात लवकर आपण करायची असते. नारळ व्हायचा असतो गुढीला. बघा कधी कधी तुम्हाला जसं की मी सांगितलं जागेअभावी आपण खाली पाट वगैरे मांडू शकत नाही किंवा जरी पाट मांडता येत असला तरीसुद्धा गुढी बांधण्यासाठी आपल्याला जागा पुरत नाही, असं कधी कधी होतं. तर त्यावेळेस काही पर्याय नसतो, त्यावेळेस तुम्हाला जमेल तशी गुढी बांधा, पण पंचोपचारे व्यवस्थित गुढीची पूजा करा व नंतरच तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य बघा तुम्ही नारळ वाहिल्यानंतर पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे व या दिवशी आवर्जून बघा शेवया केल्या जातात व शेवया अगोदर सगळ्यात अगोदर पुरणपोळी खाण्या अगोदर शेवया खाल्ल्या जातात. शेवया खायच्या, गोड शेवया करा. बघा आमच्याकडे शेवया शिजवून घेतात. आता प्रत्येकाच्याकडे पद्धत वेगळी, म्हणजे कोणी डायरेक्ट गोड शेवया करतं, तर कोणी डायरेक्ट फक्त उकळून घेतं, शिजवून घेतं व नंतर दूध साखर वगैरे टाकून खातात. अशा पद्धतीने शेवया करा. अशा पद्धतीने आमच्याकडे तरी केलं जातं. नंतर बघा शेवया वगैरे झाल्या, सगळी पूजा झाली, गुढीची पूजा झाली. नंतर बघा आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरू असतात. म्हणजे आपण पंचोपचारी पूजा घरी केली वगैरे सगळं काही केलं, पण प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे, कारण आज मी एक तोडगा सांगणार आहे जो स्वामी केंद्रातून सांगितलेला आहे, केंद्रातून सांगितलेला तोडगा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून करा. हा तोडगा केल्यामुळे बघा ज्या वाईट शक्ती आहेत त्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाहीत. बघा हा तोडगाच म्हणायचा आहे, अशी अंधश्रद्धा वगैरे याच्यामध्ये काही सुद्धा नाही आहे, कारण हा स्वामी केंद्रातून दिलेला तोडगा आहे व ही एक भक्ती आहे, ही एक श्रद्धा आहे. त्यामुळे आवर्जून त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आवर्जून ही तोडगा करायला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे तोडगा म्हणजे काय, आपल्याला हा तोडगा केल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बरोबर वरती तुम्हाला लावून द्यायचं आहे, ठेवून द्यायचं आहे. हा एवढा सोपा तोडगा आहे, अतिशय सोपा आहे, याला काहीच कष्ट घ्यायचे नाहीयेत, इतका सोपा हा तोडगा आहे. तसे 2 तोडगे आहेत, पण तुमच्यासाठी मी आज एक तोडगा घेऊन आली आहे, कारण जो दुसरा तोडगा आहे जो स्वामी केंद्रात मिळतो व आता सध्या मी गेली नाही बाहेर केंद्रामध्ये, त्यामुळे मला सध्या मी काय आणला नाही आहे, त्यामुळे सध्या जो आहे तो तुम्हाला मी दाखवते. बघा तुम्हाला घ्यायचा आहे अशा प्रकारचा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे.
जो असा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो. आता पूजा साहित्याच्या दुकानात मोठाच मिळतो, पण त्याच्यातील आता एवढा मोठा घेण्याची काही गरज नाही, मी छोटा घेतलेला आहे. अशा प्रकारचा कपडा घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे व्यवस्थित असा कपडा घ्यायचा व यामध्ये आपल्याला ही पोटली तयार करायची, तोडगा तयार करायची. तर त्याच्यामध्ये काय लागणार आहे बघा, आपल्याला एक रंगारी हिरडा लागणार आहे. काय तर रंगारी हिरडा. पूजा साहित्याच्या दुकानात कुठेही तुम्ही विचारलं तर तुम्हाला तिथे मिळून जाईल, सहज उपलब्ध होतं. नाहीच कधी उपलब्ध झालं तर जे आयुर्वेदिक दुकानं असतात बघा, पतंजली वगैरे आयुर्वेदिक दुकानाचं तिथे सहज मिळून जाईल. तिथे काय मागायचं, रंगारी हिरडा. आता माझ्याकडे आहे ती साईज छोटी आहे, याच्यामध्ये मोठीसुद्धा साईज मिळते बरं का. तुम्हाला जी साईज उपलब्ध होईल त्या साईजमध्ये तुम्ही घ्या. अशा प्रकारे बघा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे रंगारी हिरडा मिळतो. रंगारी हिरडा आपल्याला घेऊन यायचा आहे. आता एकदम छोटी साईज आहे ही, याच्यापेक्षा मोठी इतकी साईज असते बरोबर. अशामध्ये साईजमध्ये सुद्धा मिळतं. तुम्हाला जी साईज अवेलेबल होईल ती साईज तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची आहे. हा कपडा तुम्हाला तुमच्या डाव्या हातामध्ये घ्यायचा आहे व हा हिरडा तुम्हाला इथे सेंटरमध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. आता हा ठेवून दिल्यानंतर अजून एक वस्तू लागणार आहे, पण ते मी सध्या आणलेली नाही, कारण बघा ते गुढीपाडव्या दिवशीच किंवा तुम्हाला वेळ नसेल तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी जरी आणून ठेवली तरी सुद्धा चालेल. आता ते म्हणजे काय आहे तर वडाच्या झाडाची मुळी लागणार आहे, 2 इंचाची वडाच्या झाडाची मुळी लागणार आहे. आता वडाची पारंबी असते त्याची ती मुळी नाही, वडाच्या झाडाच्या खोडाची जी मुळी असते ना ती मुळी आपल्याला लागणार आहे. 2 इंचाची इतकीशी मुळी जरी आणली तरी सुद्धा चालेल, ती मुळी लागणार आहे. ती मुळी आणा, वाळलेली आणा, थोडीशी तोडून घ्या, वाळलेली आणा व ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे फक्त 2 वस्तू आपल्याला या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत. हा तोडगा फक्त 2 वस्तूंनी कंप्लीट होतो. त्यामुळे हा एक हिरडा, रंगारी हिरडा व दुसरं म्हणजे वडाच्या झाडाची मुळी. अशा प्रकारे या 2 वस्तू ठेवायच्या आहेत. व नंतर तुम्हाला जसं शक्य होईल बघा, अगोदर हे बांधल्यानंतर हे ठेवल्यानंतर तुमच्या देवघरासमोर जायचं आहे. देवघरासमोर तुमच्या डाव्या हातामध्ये अशा प्रकारे घ्यायचं आहे साहित्य हे व उजव्या हातामध्ये तुम्हाला माळ घ्यायची आहे. माळ घ्यायची आहे. बघा तुमच्या घरामध्ये कितीही सदस्य असतील ते सगळे सदस्य त्यावेळेस हा तोडगा करताना सगळे सदस्य उपस्थित असावेत. बघा कधी कधी सकाळ सकाळी सगळे वर्किंग असतात, सकाळ सकाळी कामावरती जातात किंवा घरी कोण नसतं, तुम्ही नवरा बायको असताल किंवा घरी अजून कोणी असतील तर त्यांना घ्यायचं आहे व त्यांच्यासोबत बसायचं आहे. प्रत्येकाची माळ जपायची वेगळी असेलच, नसेल कोणीच नसेल घरी तर तुम्ही स्वतः करा, लहान मुलं असेल तुम्ही स्वतः करा, काही हरकत नाही. माळ घ्यायची आहे व आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण करायचं आहे 108 वेळा. 108 वेळा म्हणजे एक माळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थम. अशा प्रकारे तुम्हाला माळ जप करायची आहे. माळ जप झाल्यानंतर तुम्हाला ही जो तोडगा तुम्ही तयार केलेला आहे तो थोडा वेळ देवांसमोर ठेवून द्यायचा आहे. नंतर थोड्या वेळानंतर तो तोडगा जो आहे तो व्यवस्थित तुम्हाला जसं शक्य होईल तसं व्यवस्थित अशा प्रकारे पकडायचा आहे व व्यवस्थित गाठ मारायची आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जमेल तशी गाठ मारा. अशी व्यवस्थित अशी पोटली तयार करायची आहे. पोटली केल्या का तयार करायची आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने पोटली तयार करायची आहे व तुमच्या जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार, त्याच्यावरती बरोबर असं वरती तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे किंवा बांधली तरीसुद्धा चालेल, पण मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला वरती, बाहेरच्या साईडला नाही, आतल्या साईडला वरती. व याला तिथे ठेवल्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. आता रोज याचं काय करायचं, रोज याची पूजा करायची का, सेवा करायची का? तर बघा, रोज तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करता त्यावेळेस फक्त तुम्हाला अगरबत्ती आणि धूप दाखवायचं आहे रोज, अगरबत्ती व धूप. अहो, कधी कधी धूळ वगैरे बसते बघा, त्यावेळेस फक्त साफ व्यवस्थित करून ठेवायचं आहे, बाकीचं काही सकट तुम्हाला करायचं नाहीये. एवढीच फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राची घ्यायची आहे व ही पोटली व्यवस्थित ठेवून फक्त रोजच्या रोज तुम्हाला धूपदीप फक्त दाखवायचं आहे, फक्त बाकीचं काही देखील करायचं नाहीये याच्यात. हा इतका साधा सोपा तोडगा आहे व केंद्रातून सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. दुसरा तोडगा असतो तो बघा पिवळ्या कपड्यामध्ये असतो. आता हा लाल कपड्यातला आहे, दुसरा असतो तो पिवळ्या कपड्यातला असतो व तो स्वामी केंद्रामध्ये सहज मिळतो. तिथे जावा तुम्ही, आता गुढीपाडवा आला आहे त्यानिमित्ताने तिथे असणारच तोडगा. त्यांना सांगायचं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आम्हाला तोडगा करायचा आहे, तो तोडगा आम्हाला हवा आहे. तुम्ही तिथे केंद्रामध्ये सांगा, तुम्हाला तिथे सहज उपलब्ध होईल तो तोडगा आणायचा, कारण त्याच्यामध्ये भरपूर वस्तू असतात. त्या तुम्ही वस्तू असं बाहेर घ्यायला गेलात तर बघा व्यवस्थित मिळणार नाहीत तुम्हाला, तर तुम्ही तिथून व्यवस्थित घेऊन या व नंतर तुम्ही त्याच्यावरती सेवा करायच्या आहेत. त्याच तोडग्यामध्ये फक्त तुम्हाला घरातल्या तुमचं जे धान्य आहे, जे गहू वगैरे आहे, ते धान्य फक्त तुम्हाला त्या पिवळ्या पोटलीमध्ये, म्हणजे जो पिवळा तोडगा आहे त्याच्यामध्ये फक्त धान्य घालून सेवा करायची आणि अशीच सेवा करायची असते. तो तोडगा जरी मिळाला तर अतिशय उत्तम आहे. आता सध्या माझ्याकडे जो उपलब्ध होता तो तोडगा तुम्हाला सांगितला आहे, पण तोडगा आवर्जून करा. बघा असं केल्यामुळे आपली जी कामं होत नव्हती, बघा एखाद्याची केस चालू असते, काही ना काही प्रॉब्लेम सुरू असतात, ते सगळे सॉल्व्ह व्हायला लागतील, मार्ग मिळायला लागेल, मार्ग सापडेल तुम्हाला. त्याचसोबत बघा हा तोडगा फक्त आणि फक्त गुढीपाडव्या दिवशीच केला जातो, इतर कोणत्याही दिवशी केला जात नाही. व हा तोडगा बरोबर सकाळी 12च्या आत करायचा आहे, 12 नंतर करता येणार नाही. त्यामुळे 12च्या आत हा तोडगा करायचा आहे व 12च्या आत तुम्हाला ती पोटली मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारावरती वरती ठेवायची आहे.
नंतर गुढी बघा जास्तीत जास्त करून 4 ते 5च्या दरम्यान तुम्हाला गुढी उतरवून घ्यायची आहे. जर तुम्हाला अचानक बाहेर प्रवास करायचा असेल, बाहेर जायचं असेल तर अशा वेळेस काय करायचं, तर पूजा वगैरे झाल्यानंतर 12 नंतर तुम्ही गुढी उतरवून घ्या. उतरवून तुमच्या देवाजवळ ठेवा, देवघर जिथे असेल तिथे गुढी तशीच उभा करून ठेवा व नंतर तुम्ही माघारी आल्यानंतर मग नंतर तुम्ही गुढी सोडली तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने जरी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल, पण आवर्जून हा तोडगा करा. तुमच्या नातेवाईकांपर्यंत जितकं होईल तेवढं तुम्ही हा व्हिडिओ पोचवा. जर तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा नसेल तरीही चालेल, तुमच्या तोंडून सांगा, तुमच्या मुखातून सांगा, पण प्रत्येकाचं भलं झालं पाहिजे इतकंच आपलं लक्ष आहे व इतकंच आपण बघतोय की प्रत्येकजण आपल्या या सेवेमध्ये आपण इतकंच बघतो की प्रत्येक व्यक्ती आपल्या या स्वामी सेवेमध्ये आला पाहिजे व प्रत्येकाचं भलं झालं पाहिजे, इतकंच आपण चितायचं आहे. कधीही दुसऱ्याचं वाईट चितायचं नाही की याने असं केलं मीही असंच वागणार, त्याचं असंच होऊ दे, त्याचं तसंच होऊ दे, कधीही कोणाचं वाईट चितायचं नाही. तो चिततोय चितू द्या, पण आपल्या मागे स्वामी आहेत, आपले महाराज आहेत हे कधीच विसरायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा तोडगा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा स्वामींच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.